नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे एका भूत बंगल्याची, आप्पांचा बंगला. आता आप्पांचा बंगला भूत बंगला म्हणून प्रसिद्ध झाला होता. खरंच तिथं भूत होते का, का केवळ भास? काय असो, मध्यरात्रीची वेळ, बाहेर झिमझिम पाऊस पडत होता. अचानक आप्पांना जाग आली. त्यांच्या रूममध्ये कोणीतरी फिरत आहे असा त्यांना भास झाला. त्यांनी डोळे उघडून पाहिले. बाजूला मिसेस झोपल्या होत्या, सरलाताई. कोण असेल म्हणून त्यांनी आजूबाजूला पाहिले व एकदम दचकले, कारण खिडकीजवळ कोणीतरी पाठमोरी उभी होती. बापरे, घरात कोण घुसलं आपल्या बंगल्यात? मंद लाईट खोलीत होता. आता घरातून तर आतून कडी लावलेली होती, घरात कोण घुसलं? आपण दोघंच घरात. आणि अचानक ती आकृती वळली. आप्पांकडे तिचा चेहरा आला. ते एकदम किंचाळलेच, कारण ती स्त्री होती. तिचा भयानक चेहरा पाहून ते एवढे घाबरले की मोठ्याने किंचाळले. आता त्यांच्या किंचाळी ऐकून सरला तर एकदम दचकून जागा झाल्या आणि त्या क्षणी ती स्त्री गायब झाली. त्यांनी विचारले, घाबरून विचारलं, अहो काय झाले एवढे किंचाळायला? आप्पासाहेब म्हणाले, का सांगू तुला. ते पटकन उठले व त्यांनी मोठा लाईट लावला व म्हणाले की इथे खिडकीजवळ एक भयानक चेहऱ्याची स्त्री उभी होती, साधारणतः 30-35 वर्षाची असेल. पत्नी म्हणाला, अहो बघितलं का, रात्रीच्या 1 वाजला आहे, तुम्ही घाबरत नव्हते म्हणून या आपल्या जुन्या बंगल्यात राहायला आले, पण सर्व सांगतात भूत बंगला आहे, भूत बंगला, आता तो भूत बंगला झाला आहे, म्हणून तुम्हाला असं वाटलं असेल की तुम्हालाही भास व्हायला लागलं असेल किंवा तुम्हाला स्वप्न पडले असेल, झोपा आता मुकाट्याने. तरी दोन्ही मुलं आपणास इथं राहू द्यायला तयार नव्हते, पण तुमचा फार हट्ट. आता दोन्ही मुलं आले, 8-10 दिवस राहिले आणि निघून गेलेत, आपण एकटेच आहोत, म्हणून तुम्हाला अशी भास होत असेल किंवा तुम्ही मला घाबरवण्यासाठी नाटक करीत असाल. मी खोटं बोलत नाही, खरंच एक स्त्री उभी होती 30-35 वर्षाची, म्हणून मी किंचाळलो, मला भास झाला नाही, मी खरंच पाहिले झाले. पण सरला त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही, पुन्हा ते झोपी गेलेत.
रात्रभर काहीच झालं नाही. सकाळी जाग आली, नेहमीप्रमाणे व्यवस्थित होतं सर्व. मित्र हो, आप्पासाहेब याच बंगल्यात लहानचे मोठे झाले होते. आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. आता ते हे गाव लहान होते व गावाबाहेर त्यांचा बंगला होता. शेती होती. आईवडील शेती करायचे. आप्पांना त्यांनी खूप शिकवले. आप्पांना मग मुंबई येथे सरकारी मंत्रालयात नोकरी लागली. ते गाव सोडून मुंबईला आले. पुढे त्यांचे लग्न झाले. काही दिवसांनी आईवडील वारले. मग त्यांनी काय केलं, आता शेती कोण बघणार, ते तर मुंबईला मंत्रालयात नोकरीला होते. मग त्यांनी गावातील एका व्यक्तीला ती शेती भाड्याने देऊन टाकली. पण बंगला मात्र दिला नाही, कारण बंगला दुमजली होता, कौलारू होता, अतिशय छान टुमदार गावाबाहेर. आप्पांना तो फार आवडायचा. ते वर्षातून एक दोन वेळेस यायचे. पण आता बंगला पूर्ण खाली, पूर्ण खाली झाला होता. काहीच सामान ठेवला नव्हता त्यात. जुना पुराणा सामान होता तेवढाच. वर्षातून एक दोन वेळेस यायचे. गावात काका राहायचे, काकांकडे जायचे, तिथंच थांबायचे. दिवसा फक्त बंगल्यावर यायचे, पाहून घ्यायचे, निघून जायचे. रात्री मात्र काकांकडे झोपायचे, 2-3 दिवस थांबायचे, शेती वगैरे चक्कर मारून द्यायचे. त्यामुळे रात्री बंगल्यात झोपायचं किंवा मुक्काम करायचं त्यांना कधी प्रसंग आला नाही, कारण एकट्या आल्यावर कधी मधी मिसेस यायच्या, कोण तिथं बंगल्यात राहतो, सर्व स्वयंपाक करतो, कुठं काय, म्हणून काकांकडेच ते राहायचे. 2-3 दिवस राहिले का लगेच निघून जायचे. तर बंगला गावाबाहेर होता, आजूबाजूस खूप मोठी रिकामी जागा, मोकळी जागा होती, काही झाडी होती. पण आपले गाव आहे म्हणून त्यांनी ठरवले होते की मुंबईस मला नोकरी असली तरी रिटायरमेंटनंतर मी गावी येणार व शांत जीवन जगणार. म्हणून त्यांनी गावातील एक माणसाला बंगल्यामध्ये लक्ष देणे व साफसफाई करण्याचे काम दिले होते. दरमहा त्याला रक्कम ते पाठवायचे. ते आपण टाईम मिळायचा नाही. वर्षातून एक किंवा दोन वेळेसच ते यायचे, बंगला पाहून घ्यायचे, शेतीवर चक्कर मारायचे, निघून जायचे. गावाबाहेर शांत एरियात बंगला अतिशय सुंदर आणि टुमदार होता. पण 4-5 वर्ष झाले, लोक म्हणू लागले की रात्री तिथे भूते दिसतात. कोणीच तिकडे फिरायचे नाही. दिवसासुद्धा त्या बंगल्याच्या ओसऱ्या होते, ओसरी होती मोठी, पण आता असे अफवा पसरले की तिथं भूत आहेत. त्यामुळे त्या ओसरीसुद्धा कोणी बसायला जायचे नाही. आणि त्यामुळे एक चांगलं झालं की भुताटकीचा बंगला आहे म्हणून त्या बंगल्याचं कोणीही नासधूस केली नाही. बंगला अतिशय सुंदर होता. ज्या व्यक्तीला ते साफसफाईचे काम दिलं तर तो सुद्धा अगदी व्यवस्थित ठेवायचा, पण तो दिवसात जायचा, तो सुद्धा घाबरायला लागला. दुपारी सकाळी जायचा, दिवसात साफसफाई केली का लगेच पळून जायचा. त्यांनी आप्पांना बऱ्याचदा सांगितलं की आप्पा तो भूत बंगला झाला, तुम्ही तो विकून टाका. पण आप्पा म्हणायचे नाही, माझ्या वडिलोपार्जित तो बंगला आहे, किती सुंदर बंगला आहे आणि इथं शांत जीवन जगायला मला यायचे, मी रिटायरमेंटनंतर नक्की येईल. कोणाला विश्वास बसायचा नाही. बस असेच हळूहळू बरेच दिवस निघून गेले. 25 वर्ष कुठं निघून गेले समजलेच नाही. 25 वर्षापूर्वी त्यांचे आईवडील वारले होते आणि त्यापासून तो बंगला पूर्ण खाली होता. कोणीच तिथं घाबरून जात नव्हतं. पण आप्पांनी तिथलं लाईट कनेक्शन चालू ठेवलं, पण बंगला मात्र विकला नाही. पैसे पाठवून द्यायचे ते व्यक्ती सर्व लाईट बिल भरायचे, बंगला साफसफाई अतिशय सुंदर ठेवायचा. आप्पांनी ठरवलंच होतं की रिटायरमेंटनंतर जायचं आणि शांत जीवन जगायचं. मुंबईची धावपळ दगदग त्यांना आता कंटाळा, खूप कंटाळा आला होता. नवीन नवीन खूप चांगलं वाटायचं, पण ते म्हणायचे नाही, रिटायर झाल्यावर मी नक्की बंगल्यात राहायला येईन, माझ्या स्वतःच्या गावी राहायला येईन. लोक म्हणू लागले की तिथं रात्री भूती दिसतात, परंतु लोक सांगायचे तो भूत बंगला झाला आहे, पण आप्पांचा विश्वास नव्हता. बंगला खूप छान आहे व आपण मुंबईच असतो, आपण थोडीच राहायला जाणार, म्हणून लोकांनी मुद्दाम अफवा पसरवली आहे. त्यामुळे काय होईल की तो बंगला स्वस्तात त्यांना घ्यायला मिळेल, कोणीच घ्यायला तयार नाही, म्हणून कोणीतरी एखादी व्यक्ती स्वस्तात मिळेल बुवा म्हणून ते खोटी अफवा पसरवत आहेत. पण काय असो, ती अफवा पसरवलेली असल्यामुळे त्या बंगल्याकडे कोणी फिरकायचे नाही, बंगलाचे नासधूस वगैरे कोणीच केली नाही. अतिशय छान टुमदार बंगला होता. जाऊ द्या, आप्पा विचार करायचे, जाऊ द्या ना, आपल्याला काय करायचे, लोक काही बातमी पसरू, आपल्याला विकायचंच नाही, आपल्याला रिटायरमेंटनंतर शांत जीवन जगायला, रिटायरमेंट लाईफ अतिशय आनंदात आपण तिथं काढू, म्हणून तिथं जायचे, जाऊ द्या. ते आपल्या निश्चयावर ठाम होते. त्यांना आप्पांना 2 मुले होते, ते शिकून मोठे झाले, मुंबईलाच नोकरीला लागले, त्यांची लग्न झाली, आप्पांची सर्व्हिस पूर्ण झाली, आप्पा रिटायर झाले. बस रिटायर झाल्यावर त्यांनी एकच हट्ट धरला, मला आता आपल्या गावावर जायचं, रिटायरमेंट लाईफ तिथं जगू. मुलं म्हणायचे आता ह्या वयात कुठं आराम करा ना, शेती वगैरे नका बघा. तर म्हणजे मी शेती करणार आहे, पण शेती फेरफटका मारणं, शेतीचं थोडंसं साफसफाई करणं, झाडं झुडं लावणार मी तिथं, मला बागकामाची आवड आहे, मी नक्की जाणार. बस त्यांनी हट्ट धरला. आणि मग थोड्या दिवसानंतर ते दोघा मुलांनी त्यांना खूप समजवलं, पण त्यांनी ऐकलं नाही. पत्नीने समजवलं की आता आपण जरी धडधाकट असलो तरी उतार वय आहे, कशाला तिथं एकटं राहायचं. पण नाही, आपणना शांत जीवन जगायचं होतं. बस मग थोडाफार सामान घेऊन दोघं मुलं, आप्पा, मिसेस सरलाताई, त्यांच्या मिसेस म्हणजे सरलाताई, ते सर्व गावी आले, बंगल्यामध्ये राहायला लागलेत. अगदीचे थोडं थोडं सामान आणलं होतं त्यांनी आपल्यापुरता, बस मजेशीर राहायला लागलेत. 8-10 दिवस मुलं पण होते, कसे निघून गेले त्यांना समजलं नाही. ते विचार करायचे इतकंच खूप सुंदर आणि टुमदार बंगला आहे, म्हणून लोक मुद्दाम अफवा पसरवतात, म्हणजे स्वस्तात आपल्याला बंगला मिळून जाईल, जाऊ द्या. मग 8-10 दिवस मुलं राहिले, नंतर ते निघून गेलेत. मग आप्पा आणि सरलाताईच घरी एकट्या होत्या. अजून परत 5-6 दिवस निघून गेलेत.
आता त्या दिवशी आपण हा अनुभव आला होता, पण त्यांना वाटले की खरंच आपण प्रत्यक्षात पाहिलं, स्वप्न नव्हतं. जाऊ द्या, bhoot bangla म्हणतात. आणि लोक असे म्हणायचे की बुवा तुम्ही इथं नंतर वर्षातून 1-2 दिवस यायचे, निघून द्यायचे, मनुष्य दिवस साफसफाई करायचे. पण असं म्हणतात की बुवा ज्या घराला 4-5 वर्ष दिवाबत्ती झाली नाही त्या घरात भूतांचा वास होतो. आता 25 वर्षापासून तुमचे घर बंदच होते, तुमचा बंगला पूर्ण खाली होता आणि बंद होता. रात्री इथं दिवाबत्ती करायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे अशा ठिकाणी भूतं येतात. पण ही केवळ अंधश्रद्धा आहे, आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. मग असंच झालं, असेच 4-5 दिवस अजून निघून गेले. एके रात्री त्यांना जाग आली, त्यांनी खिडकीतून पाहिले, बाहेर वरांड्यात 3-4 लोक बसले होते व दूर झाडाजवळ 2 माणसे उभे होते. बस ते इकडे तिकडे फिरत होते. त्यांना वाटले चोर असतील. त्यांनी आरोळे मारले, कोण आहे, कोण आहे? पण त्यांना कोणीच उत्तर दिले नाही. त्या सर्व जे कोणी बसले होते ते खिडकीकडे बघून आपणकडे पाहायला लागले. आपण वाटलं कोण असतील हे, एकसारखे बघता पळूनही जात नाही, चोर असते तर पळून गेले असते. मग पटकन ते गेले, त्यांनी बाहेरचा लाईट लावला वर आणि आले, खिडकीतून पाहिले तर बाहेर कोणीच नव्हते. अरे लाईट लावता जे पळून गेले का काय? मग त्यांनी दरवाजा उघडला, काठी घेतली, बाहेर पडले, कोणीच नव्हते. आजूबाजूला पूर्ण परिसर पाहिला. आता तो आजूबाजूला पूर्ण मोकळी जागा होती, कुंपण वगैरे असं काहीच नव्हतं. त्यांना वाटले की आपल्याला भास झाला असेल. पूर्ण घरात येऊन झोपून गेले. बस सकाळी मिसेसला सांगितलं, मिसेसचा काही विश्वास बसला नाही, जाऊ द्या. आणि चोर बी येतील तर इथं काय आपल्याजवळ आहे, म्हातारी माणसं आपण, आपल्या बंगल्यात एवढा मोठा बंगला आहे, 2 मजली कौलारू, आणि तिथं सामानसुद्धा नाही, तर चोर कशाला येतील हो? तिच्या काही विश्वास बसला नाही. मग 2-3 दिवस निघून गेले. मध्यरात्री त्यांना जाग आली, कोणीतरी घरात फिरत आहे. पत्नी पण उठली, तिने पण पाहिले, अरे बघा बघा ती काळी आकृती त्या पुढच्या घरात गेली. अरे ती बेडरूममधून लगेच बाहेर आले, अजून बाहेर मोठ्या हॉलमध्ये आले. हॉलमध्ये एक जिना होता, आतूनच जिना होता, वरच्या मजल्यावर जायचा. आणि ती आकृती लगेच काळी आकृती पटपट जिना चढून वरती निघून गेली. आपण वाटलं नाही चोर असतील, त्यांनी काठी घेतली आणि वरती बघता तर वरच्या हॉलचे वरती 2-3 रूम होत्या, तर सर्व लाईट चालू होते. अरे मिसेस म्हणाला, हो तुम्ही लाईट बंद करायची विसरले असाल. तर मी तर बंद केले होते, संपूर्ण पाहून आलो होतो. मग दोघं हिंमत करून वरती गेले. वरती पाहिलं पूर्ण खोल्या, कुठंच कोणी नाही, आतून सर्व दरवाजे बंद, खिडक्या बंद. मग ती आकृती गेली कुठं, गायब कशी झाली?
आप्पा म्हणाले, बघ आता मला भास झाला नाही, कारण तुला सुद्धा ती आकृती दिसली ना. ती सरला ते म्हणाले, हो मी पण पाहिली, खरंच एक बाईसारखी आकृती होती आणि ती लगेच वरती पळाली. बापरे, सरला त्यांच्या अंगाला एकदम खाट्या आल्या आहेत. ते घाबरायला लागलेत आणि ते म्हणाले, नाही नाही चला आता खाली पटकन चला. ते पटकन खाली उतरले, सर्व लाईट वगैरे बंद केले, खाली उतरले. मग येऊन खाली झोपला. बराच वेळ त्यांना झोप आली नाही. तुम्ही असं का असेल, लोक सांगतात bhoot bangla, तुम्ही त्या दिवशी ओरडले, माझा विश्वास नव्हता, पण आज मी प्रत्यक्षात पाहिलं, एक आकृती गेली. हो बापरे, आप्पा पण घाबरले होते, खरंच भूत असतात का, सांगता येत नाही. इतक्या दिवसापासून घर बंद होतं, लोक सांगतात दिवाबत्ती झाली नाही म्हणून भूताटकी अशाच ठिकाणी राहते. जाऊ द्या, बराच वेळ त्यांना झोप आली नाही. मग त्यांना डोळा लागला, झोपी गेले. मग त्यांनी सकाळी उठल्यावर विचार केला की खरंच भूताटकी आहे, पण त्यांनी कुणालाच सांगितलं नाही, गावातसुद्धा कोणाला सांगितलं नाही, मुलांनासुद्धा फोनवरती बातमी सांगितली नाही की आम्हाला असं दिसलं, कारण मुलं अगोदरच विरोध करत होते की तिथं राहू नका. पण आपण आता इतकं छान बंगला आहे आणि भूताटकी आली कशी इथं. पत्नी म्हणाली, जाऊ द्या, आपले मुलं म्हणतात ना आपण मुंबईला परत चला, तर आता आपले वय झाले, तुम्ही 60 वर्षाचे झालेत, माझे पण आता 55 वर्ष चालू आहे. जरी आपण धडधाकट वाटत असलो तरी पण म्हातारपण आहे, काही वाईट घडले तर ही भूताटकी नक्कीच आहे, आपण मुलांकडे निघून जाऊ. मला भीती वाटायला लागली आहे. पण आपण काय ऐकलं नाही. आपण म्हणायचे नाही, बघू आपण, खरंच भूताटकी तर आहे मला वाटतं, पण काय घाबरायचं भूताटकीला, आपलं घर आहे. झाला आता त्यांना महिना पण झाला नव्हता या घरातून मुलं गेले आणि या 15 दिवसात त्यांना खूप चमत्कार व्हायला लागले. कधी सरला त्यांना असं वाटायचं स्वयंपाक करताना की वरच्या मजल्यावर कोणतरी फिरतोय, ते घाबरून वरती जायचे, काहीच नाही, चालण्याचा तर आवाज यायचा. त्यांना बऱ्याचदा असे भास व्हायला लागले. मग आप्पा म्हणाले, नाही तू म्हणते ना लोक भूताटकी भूताटकी म्हणतात म्हणून, जसं मला भास होता म्हणून तुला पण भास होत असेल, असं लोक काहीतरी घाबरून देतात आपल्याला, आता भीतीमुळे आपल्याला भास होत आहेत. पण नाही, त्यांचा विश्वास होता की नाही, ही भूताटकी आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आज अमावस्या होती, त्यांना बंगल्यात येऊन एक महिनासुद्धा झाला नव्हता. रात्री ते झोपले, बाहेर पाऊस सुरू झाला होता, पावसाळ्याचे दिवस, झिमझिम झिमझिम पाऊस बाहेर पडत होता, म्हणजे आता झडीच लागली होती. 8-10 दिवसापासून पाऊस चालूच झाला, पाऊस चालूच होता. आता रात्रीच्या वेळेला विजा कळकळत होते, विजा चमकत होत्या, ढगांचा गडगडाट ऐकू येत होता आणि पाऊस चालू झाला आणि खूप जोरात पाऊस सुटला. बापरे, काय करायचं? घरात मंद लाईट चालू होता, मध्यरात्रीची वेळ, आप्पांना भास झाला, त्यांच्या पलंगाभोवती कुणीतरी फिरत असल्याचा भास झाला. त्यांचा पलंग खूप मोठा होता, जुन्या पद्धतीचा. दोघे दचकून जागे झाले, उठून बसले. तर पलंगाभोवती बापरे, मंद लाईटाच्या उजेडात पाहिलं, 7-8 काळ्या काही पांढऱ्या आकृत्या उभ्या होत्या व त्यांच्याभोवती फिरत होत्या. बापरे, आप्पा व मी सरलाताई एकदम घाबरले. आता उठून पळायचे कसं? ते इकडे तिकडे पाहू लागले. आता त्या काळ्या आणि पांढऱ्या आकृत्या त्यांच्याभोवती फिरू लागल्या. हे चोर तर नसतील? अहो पण मग नीट व्यवस्थित दिसत पण नाही मंद उजेडात त्यांचे, आणि एकदम त्यांचे चेहरे त्या उजेडात चमकले. बापरे, भयानक. ते दात मिठ्या खाऊन सर्व यांच्याकडे पाहत होते आणि त्यांच्या पलंगाभोवती फिरत. पलंग मध्यभागी होता खोलीचा. आणि त्याच्यातच एक घोगऱ्या आवाजात म्हणला, आप्पा. बापरे, आप्पा त्याच्याकडे आपलं नाव याला कसं माहिती पडलं? अरे नक्कीच भूत आहेत. त्याने, आप्पा तुम्ही इथून चालते वा, आम्ही सर्व या घरात राहतो. आता हे घर आमचे झाले आहे, आम्हाला शांतपणे इथे राहू द्या. बापरे. आणि ते मोठमोठे असे श्वास करायला लागले. सर्व खवळून आजूबाजूला फिरायला लागले, पण बापरे घाबरले. आता सरला ते त्यांच्या मिसेस थरथर कापत होत्या. ते विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होत्या. आपल्याला स्वप्न तर नाही का भास होतोय? दोघांना एकदम घाम सुटला. म्हणाले, हे पहा, हे पहा, हे घर माझे आहे. तुम्ही कोण, इथे कसे आलेत, कुणाची परमिशन घेतली? असे म्हणतात ते सर्व खदखदा हसू लागले, जोरजोराने सर्व हसू लागले. बापरे. तो म्हणाले, आम्हाला कुणाची परमिशनची जरूरत नाही, आता मी इथेच राहू, बस तुम्ही निघून जा शांतपणे. बापरे. आणि जोरजोरात हसू लागले. आप्पांना वाटले की हे खरंच भूत आहे, हे चोर नाहीत. आप्पा म्हणाले, हे घर माझे आहे, ते घर तुझे असेल, तू मुंबईला चालला जा, तू इथं राहत नव्हता, आता हे घर आमचं आहे, आम्हाला शांतपणे इथं राहायचं आहे. ओ बापरे. आप्पा एकदम घाबरून बघू लागले त्यांच्याकडे. चारी बाजूने ते होते, उठून पळायचं कुठून? मिसेस घाबरल्या, ते डोळे विस्फारून पाहत थरथरत होते. त्यांना घाम सुटला फार. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता, विजा कळकळायला लागल्यात, बाहेर विजा चमकल्या. त्यांना धडकी भरली, बापरे आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला हे जिवंत ठेवणार आणि आपल्याला हे मारूनच टाकतील. तेवढ्यात एकाने आप्पांचे दोन्ही पाय धरले, एकदम पटकन खेचलं, पलंगाच्या खाली पडले.
मोठ्याने किंचाळी मारले आप्पांनी आणि ते बघून सरला तर एकदम किंचाळल्या आणि बेशुद्धच झाल्या ना. काय करणार, त्यांना एकदम घाबरल्या, एवढ्या घाबरल्या की बेशुद्धच झाल्या. आप्पा धडपडत होते, तेवढ्यात सर्व 7-8 आकृत्या होत्या ते आप्पांना लटकल्या, चारी बाजूंनी लटकल्या, कोणी हात धरले कोणी पाय धरले, बस खेचत आणि करा. आप्पा तरी घाबरले, त्यांनी झटापट सुरू केल्या. बस सुटायचे यांच्यातून. खूप आप्पा तसेच खूप ताकदवान होते, 60 वर्षाचे होते, पण पहिल्यापासूनच त्यांनी पैलवानच होते ते. खूप धडपड करू लागले, पण त्यांच्या तावडीतून सुटत होते. त्यांना शंका आली की चोर तर नसतील, खरंच भूत आहेत का, का आपल्याला घाबरून पडत आहे, चोरांच्या रात्री इथं अड्डा असतो. त्या जीवाच्या आकांताने ओरडायला लागले, वाचवा वाचवा. त्यांना म्हणाले, अरे सोडा सोडा मला, कोण आहे तुम्ही? पण त्यांनी अचानक आप्पांना उचललं, चारी बाजूने कोणी हात कोणी पाय धरले ना, एकदम उंच उचललं, अगदी छतापर्यंत आणलं. ओ बापरे, ही छतावर आपल्याला आपटून काय. त्यांचा फक्त एक बिल्लाच छत राहिलं. बापरे, आता आपल्याला हे खरं नाही, लाकडी छत आता आपलं इतर आपटून हे मारतील का. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, खरंच ते हवेत तरंगत होते. आपण 100% खात्री आली, हे भुताटकी, हे माणसं नाही तर आपण हवेत तरंगतोय. बापरे, मोठमोठ्याने आपण किंचाळायला लागले. आता त्यांची किंचाळणं, बाहेर पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस, विजा कडाडताय, कोण ऐकणार आहे तिथं. इतका जोरजोरानं किंचाळले, कोणी त्यांचा आवाज ऐकायला तयार नव्हते. आणि त्या आकृत्या सर्व खदखदा हसत होत्या. आणि अचानक त्या काय झालं, आपण वाटलं बापरे आपल्याला बाहेर फेकतील का काय खिडकीतून कुठून. खिडकीला तर गज आहे, पण काय होणार. पण तेवढ्यात त्या आकृतीने त्यांना जमिनीत धाड कशी फेकला. इतकं जोरात आप्पांना मार बसला, एकदम किंचाळल्या आणि आप्पांची शुद्ध हरपली. बापरे, हे काय झालं. बस खोलीत कुदण्याच्या, नाचण्याच्या, मोठमोठ्या नाचण्याचा आवाज येत होता. बराच वेळ आवाज आला. भूतांना खूप आनंद झाला की आप्पांना चांगलं आपटलं, जमिनीला आपटवलं. आता आप्पा घाबरून पळून जातील इथून. बस त्यांनी एवढं नशीब की त्यांनी आप्पांना मारलं नाही. आणि आप्पा पक्के होते, भीतीमुळे ते पण मेले नाही. झालं, सकाळ झाली. सकाळ होताच सरला त्यांना आधी जाग आली. त्यांनी बघितलं इकडे तिकडे, पलंगावर आहे नाहीत. त्यांनी एकदम रात्रीच्या प्रसंग आठवलं. त्यांनी पाहिलं पलंगापासून दूर अंतर. आता हॉल खूप मोठा होता, बेडरूम खूप मोठा होता आणि ते समोर आप्पा पडलेले होते. बापरे, ते उठले, त्यांनी पाणी घेतलं, त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, त्यांनी उठवलं. काय मग आप्पांना नाही, खरंच आप्पाही म्हणाले खरंच हे भूताटकी होती, चला आता आपण इथं राहायचे नाही. आणि मग दोघांनी बघितलं, घरात सर्व सामान अस्ताव्यस्त झाला होता. दोघे घाबरले, चोरांनी तर केलं नसेल, ते शक्य नाही, रात्री तर भूत होते ते, आपण प्रत्यक्षात बघितलं. मग त्यांनी संपूर्ण घर पाहिलं, घर आतून बंद होतं, सामान चोरीला गेला नव्हता, पण सर्व सामान अस्ताव्यस्त फेकलेलं होतं. स्वयंपाकखोलीतलं सामानसुद्धा फेकून दिलेलं होता. एखाद्या लहान मुलांनी इकडे तिकडे सर्व सामान अस्ताव्यस्त करा. ते घाबरले, खरंच आता आपल्याला इथं भूत राहू देणार नाही.
ही भुताटकी आहे. सरला ते खूप घाबरले. ते म्हणाले, बघा हे भुताटकी, तुम्हाला व मला त्यांनी बाहेर जर फेकून दिले आपण नक्कीच मरणार किंवा अपंग तरी होणार. चला पटकन मुंबईला मुलांकडे, मला भीती वाटते, भीती वाटते, इथं राहायची नाही, चला आपण निघून जाऊ मुंबईला. पण आप्पा विचार करत होते, इतकं छान बंगला आहे आपला आणि भुताटकी म्हणून कोणी घेणार नाही, घेत नाही तर स्वस्तात घेणं. आणि आपलं जे स्वप्न होतं की रिटायरमेंटनंतर आपण आपल्या घरी जाऊ, गावात जाऊ, जिथं बालपण आपलं गेलं तिथं आपण शांत जीवन जगू बा. रिटायरमेंटनंतर ही मुंबईची दगदग आपल्याला खूप कंटाळा आला होता. आणि एवढ्या दिवसाचे स्वप्न एकदम विचार बदलवायचा, नाही नाही जायचं नाही. त्यांनी सांगितलं नाही आपण जायचं नाही, मुलांना पण सांगायचं नाही. त्यांनी गावातसुद्धा कुणालाच सांगितलं नाही की त्यांना काय अनुभव आला, कारण गावात अजून जोरात आपोआप पसरली. आता लोकांना खात्रीच होईल की स्वतः मालकाला अनुभव आलेला आहे, म्हणजे इथं 100% भुताटकी. मग आप्पा म्हणाले, अगं काल अमावस्या होती म्हणून त्यांचा जोर जास्त होता, बघूया पुढे काय होत होतं. मग असेच 5-7 दिवस काहीच झाले नाही. गावात गेले, घरात देव वगैरे काहीच नव्हते, कारण सर्व मुलाकडे त्यांनी देव पूजा वगैरे सर्व विशेष करायच्या. आता मुलं करतात तिथं मुंबईलाच राहून गेलं सर्व त्यांचे देव. मग त्यांनी गावात गेले, 2-3 देवाच्या मूर्त्या घेतल्या, काही देवांचे फोटो घेतले, त्या खोल्यांमध्ये लावले, हॉलमध्ये लावले. एक आणि त्यांची एक रूम होती, ती देवघर होतीच पूर्वी, त्या ठिकाणी त्यांनी देवपूजा सुरू केली. आप्पा आणि आप्पांचे मिसेस दोन्ही देवपूजा सुरू करायला लागले. बस काहीच झालं नाही. त्यांना वाटलं चला देव आलेत ना, आता भुताटकी नाही. काय झालं, एका संध्याकाळी त्यांना सरला त्यांना वाटलं की अरे कोणीतरी फिरतोय वरच्या मजल्यावर. त्यांनी ते मिसेस त्यांनी आप्पांना सांगितलं. मग आप्पा आणि ते दोन्ही वरती गेले, कोणीच नाही. बस आता असे अजून 4-5 दिवस निघून गेले, काय झालं नाही. पण तो 5-6 दिवसानंतर परत रात्र झाली का कुठंतरी आवाज यायचा, चालण्याचा आवाज यायचा, आवाज घाबरून झोपूनच राहायचे. आवाज यायचा, आप्पा तुम्ही इथं राहू नका, मुलांकडे मुंबईला जा, हे आता घर आमचं आहे, आम्हाला शांतपणे राहू द्या. ओ बापरे, वेगळे आवाजात, कधी बाईचा आवाज कधी माणसाचा आवाज. आणि मग ते घाबरून पांघरून तोंडावर पांघरून झोपून द्यायच्यात. सकाळीच उठायचे, बस पलंगाच्या खाली उतरायचे. आता देवपूजा सुरू झाली तरीसुद्धा भूत जात नाही, काय करायचं? त्या भीतीमुळे जर बाजारात जायचे असले तर घराला कुलूप लावून ते दोघं बरोबर जात. घरी एकटं आप्पांना बी घरी एकटं राहायची हिंमत नाही, किंवा सरलाताई त्यांनासुद्धा हिंमत नाही. सरलाताई म्हणायची मी एकटी राहणार नाही, तुम्हाला बाहेर जायचं तर मी सुद्धा बाहेर येईन. बस ते दोन्ही तिथं राहायचे. आता काय करायचं, आपले तर खूप इच्छा होती इथं राहायची ना, हे भूतं कशी घुसली, काय करायचं याचा बंदोबस्त? गावात सांगितलं तर इकडे बरं मांत्रिक वगैरे नुसतं आपल्याला लुबाडतील, मांत्रिकांमुळे भूतं गेले तर बरं, नाही गेले तर जाऊ द्या. मांत्रिकावर सुद्धा आपांचा विश्वास नव्हता, आपांच्या भूतांवर सुद्धा विश्वास नव्हता. पण आता खात्री झाली, स्वतः अनुभव आल्यावर त्यांना 100% विश्वास बसला. आता करायचं काय, पूजापाठ सुरू केला सुद्धा जात नाही. सकाळ संध्याकाळ हनुमान स्तोत्र म्हणायचे, हनुमान चालीसा म्हणायला लागले, काहीच नाही.
पण प्रभाव आता थोडासा असं झालं की 5-6 दिवसानंतर अधूनमधून त्यांना भास व्हायची. त्यांना वाटलं नक्कीच काहीतरी फरक पडतो. जर आपण पूजापाठ सुरू केली, हनुमान चालीसा सकाळ संध्याकाळ म्हणतोय, फोटो लावले हनुमंतांचा, तर नक्कीच प्रभाव कमी झाला. मग त्यांनी ठरवलं की इथं दिवाबत्ती झाली नव्हती म्हणून भूतांचा वास झाला, बस त्यांना शांत कसं करायचं. मग आपणच्या डोक्यात एक विचार आला, आपण रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक झाला का देवाला नैवेद्य दाखवतो, भूतांनासुद्धा नैवेद्य दाखवायचा. मग त्यांनी सुरू केलं, वरच्या मजल्यावर सुद्धा ते नैवेद्य ठेवून यायचे आणि समोर दोन झाडांजवळ दुपारी आणि संध्याकाळी नैवेद्य ठेवायचे. भूतांनासुद्धा नैवेद्य ते द्यायला लागले. आणि काही चमत्कार, वरच्या मजल्यावर तर मांजर येत नाही, काही नाही, भूत येतच ते नक्की, कारण तो नैवेद्य गायब व्हायचा. झाडाजवळ ठेवला सुद्धा गायब व्हायचा. चला कुत्रं वगैरे खाऊन जात असेल काही, पण काही नाही. बरं तर त्यांना असं ठेवलं आणि आलं, दुरून लक्ष ठेवलं. रात्रीच्या वेळेला ठेवायचं, सकाळी नैवेद्य. त्यांना वाटलं चला भूत प्रसन्न होत आहे, चला, आणि ते निघून जाते ना आनंदाने, बस. मग असेच अजून 8-15 दिवस केले, पण तू अधूनमधून त्यांना भास व्हायचे, चालण्याच्या आवाजात आकृत्या दिसायच्या, आवाज यायचा रात्री, ते दचकून जागे व्हायचे, पण तसेच झोपून द्यायचे, पण पलंगाच्या खाली उतरायचे नाही. एवढं झालं की देवपूजा सुरू झालं, त्यांना पलंगावर कोणी खाली खेचलं नाही आणि त्यांची हिंमतच नाही की डोळे उघडून बघू समोर भूत दिसतात काय, काय करावं. मग अचानक त्यांना कल्पना सुचली की नाही, खरंच ज्या घरात दिवाबत्ती नसते त्या घरात भूतांना राहायला परमिशन आहे. आता आपण असं करूया, यांच्या मुक्तीसाठी काहीतरी करायला पाहिजे, काही मांत्रिकाच्या नादी लागायचं नाही. मग त्यांनी शहरात गेले जवळच्या आणि गीतेचे पुस्तक आणलं. अधूनमधून ते त्यांच्याकडे गीतेचे पुस्तक होतंच, गीता महात्मा त्यांना चांगलंच माहीत होतं, ते मुंबईला अध्याय वाचायचेच. मग त्यांनी सांगितलं की गीता वाचन जिथं होतं त्या ठिकाणी भूतांना मुक्ती मिळते, निघून जातं. बस त्यांनी सकाळ संध्याकाळ मोठ्याने गीता वाचणं सुरू केलं. आता एक एक अध्याय ते रोज वाचत होते, पूर्ण अध्याय वाचले गेले, 18 अध्याय संपले. आणि काय आश्चर्य, त्या दिवसानंतर कधीही तिथं भूतांचा आवाज आला नाही, भूतांचा भास झाला नाही, की दिसली नाही, काहीच नाही. आपण खूप आनंद झाला, सरला त्यांना खूप आनंद झाला, वा तुम्ही खरं एक आयडिया शोधलीत, भूतांना खरंच मुक्ती मिळाली असेल का, का आपल्याला भास होतो ते, आपण कशाचे भास हवं, मला इतकं जोरात फेकलं, माझ्या कंबर अजूनही दुखतोय, आणि भास कसं काय म्हणता तुम्ही, मला ओढून फेकलं होतं, पण एवढं देवाबत्ती झाली, हनुमंताच्या फोटो आला, पूजापाठ सुरू झाल्यानंतर त्यांनी आपल्याला अंगाला हात लावला नाही आणि गीता वाचन सुरू करता बरोबर पूर्ण 18 अध्याय होता बरोबर एकदम शांत होऊन गेला, घरात प्रसन्न आनंदी वातावरण, त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मात्र बरेच दिवस सांगायचे नाही मुलांना असं ठरवलं झालं.
हे 1-2 महिने निघून गेले अतिशय आनंदात, भूत तर नाही काही नाही. लोकही म्हणायला लागले का हो तुमचा बंगला तर भूत बंगला होता, तुम्ही कसं काय राहायला लागले? मला असं वाटतं तुम्ही रिटायर झाला तर तुम्हीच भूत होतं नाही. बापरे, आपणही खूप आनंद झाला की चला भूतांना मुक्ती मिळाली का ते आनंदाने तिथून निघून गेले. एवढं मात्र खरं की ज्या ठिकाणी दिवाबत्ती होती, गीतेचं पाठ होतो, मात्र एवढंच असतं की गीता मोठ्याने वाचायची, त्यांना माहीत होतं. गीता मोठ्याने वाचल्यामुळे आत्मे संतुष्ट होऊन निघून गेले का त्यांना मुक्ती मिळाली. काही असो, पण आता बंगल्यातली भूताटकी गेली, बस आप्पा अगदी आनंदात राहायला लागले. आप्पांचा भूत बंगला प्रसिद्ध होता, भूत बंगला आप्पांचा बंगला म्हणून गावात चर्चा होती, पण आज सर्वांना खात्री झाली की तिथं भूताटकी नाही जे हे खोटी अफवा बसली असं सर्वांना वाटायला लागले. आप्पा एकदम खुश झाले. रिटायरमेंटला अतिशय आनंदात जगायचं, मध्ये शिर जेवायचं. आपल्या लहानपण बालपण जिथं गेलं त्या गावाला आपण लहानचे मोठे झालो, तिथं आता शेवटचे दिवस आनंदात राहायचे. आप्पा आणि सरलाताई अतिशय मजेत आणि आनंदात आता तिथं राहत आहे. अधूनमधून मुलं येतात, महिन्यातून एकदा ते चक्कर मारूनच येतात दोघं मुलं. त्यांनाही खूप आनंद होतो की खरंच आप्पा जिद्दी होते, पण त्यांनी त्या गोष्टीलाही यश मिळवलं. आणि त्यांचे जे स्वप्न होतं रिटायरमेंट लाईफ स्वतःच्या गावावर स्वतःच्या घरी राहायचं, बस ते अतिशय मजेत आणि आनंदात तिथं जीवन जगताय. ते आता जोपर्यंत आमच्याकडून होईल तोपर्यंत आम्ही इथं राहू. आम्हाला कंटाळा आला की आमच्याकडून काहीच होणार नाही, त्यावेळेला आम्ही मुंबईला येऊ. शक्यतो आम्ही येणारच नाही, तुम्हीच आमची सेवा करायची असेल तर इथं या, नसेल तरी आम्ही स्वावलंबी आहेत. बस अतिशय आनंदात आता आप्पा त्या भूत बंगल्यात राहत आहेत. सर्व म्हणतात आप्पांचा बंगला भूत बंगला, पण आप्पा तर आनंदात राहत आहेत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.